कल्याण परिमंडळ तीन पोलिसांनी आंतरराज्य गांजा तस्करीचे मोठे रॅकेट उद्ध्वस्त केले आहे. या कारवाईत तेरा आरोपींना अटक करून तब्बल सत्तर लाख तीन हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन ऑगस्ट रोजी खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन आरोपींकडून गांजा व वाहने हस्तगत करण्यात आली. यानंतर तपास वाढवत पोलिसांनी बदलापूर, ठाणे, सोलापूर आणि आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे धाड टाकून उर्वरित आरोपींना पकडले. एकशे पंधरा किलो गांजा, एक पिस्तल व दोन जिवंत काडतुसे, दोन वॉकी टॉकी संच, दोन मोटार कार आणि एक ऑटो रिक्षा, दोन दुचाकी जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत सत्तर लाख तीन हजार इतकी आहे. तपासात उघड झाले की आरोपी गांजा वाहतूक करताना विशाखापट्टणमच्या जंगल परिसरात वॉकी टॉकीच्या सहाय्याने संपर्क साधत आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर आयुक्त संजय जाधव आणि परिमंडळ तीनचे डी सी पी अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सहाय्यक आयुक्त कल्याणजी घेटे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, पोलीस निरीक्षक मारुती आंधळे, पोलीस निरीक्षक साबाजी नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप भालेराव, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र ठोके, सदाशिव देवरे, राजू लोखंडे, संदीप भोईर, योगेश बुतकर, निसार पिंजारी, सूरज खंडाळे, अनिल खरसान, राहुल शिंदे, अमित शिंदे, खुशाल नेरकर, क्रांतीलाल वाघगडे, अनंत दिसले, सुरेश खंडाळे या संपूर्ण पथकाने परिश्रम घेऊन आरोपींना बेड्या ठोकल्या. कल्याण पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे आंतरराज्य गांजा तस्करीचे मोठे जाळे उद्ध्वस्त झाले आहे.
Thane police commissioner Shri Ashutoshji Dumre sir, joint commissioner Dnyaneshwarji Chavan sir आणि यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यामध्ये D C P zone three Atul Zende, त्यांचे सहकारी अ, अ, कल्याणजी घेटे, अ, ख- अ, खडकपाडा पोलीस स्टेशनचे पी I doctor Waghmode यांच्या अंतर्गत यांच्या मा- अ, टीमनी ठाणे शहर, सोलापूर शहर, पुणे शहर, मुंबई शहर या सर्व ठिकाणी विशाखापट्टणम येथील जंगलामधून गांजा आणून इथे डिस्ट्रीब्युशन करतात आणि हे डिस्ट्रीब्युशन करण्याचं जे चॅनल आहे पूर्ण, हे पूर्ण चॅनल आम्ही ताब्यात घेतलेले आहे. तेरा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
आणि त्यातल्या चार आरोपींना आम्ही वायताक इथली जंगलातून ताब्यात घेतलेला आहे. आमच्या टीमनी तिथे जाऊन गे- अठराशे किलोमीटर इथून जाऊन तिथल्या जंगलामध्ये जाऊन, ही जे जंगलामध्ये कम्युनिकेशनचं साधनं नाही, तिथं रेंज नाही, तर ही टोळी जी आहे ही टोळी तिथे वॉकी टॉकीचा वापर करत होती. कोणी त्यांच्यावरती हल्ला केला तर त्यांना डिफेंड करण्यासाठी त्यांच्याकडे पिस्टल आहेत, त्याच्यात काडतूस आहेत, गाड्या आहेत. अशी सुसज्ज जी टोळी आहे ही आमच्या इथले जे अ, आमची जी टीम गेलेली होती, आमच्या चार टीम होत्या, त्या चार टीमनी एकानी सोलापूरमध्ये, एकानी अकलूजमध्ये, एकानी अ, विशाखापट्टणममध्ये, काही लोकांनी इथे ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये अ, अतिशय चांगल्या प्रकारे काम करून तेरा आरोपी अटक केलेत आणि जवळजवळ सत्तर लाखाचा माल आम्ही जप्त केलेला आहे. त्या त्यामध्ये एकशे पंधरा किलोग्रॅम गांजा आणि वॉकी टॉकी सेट, पिस्टल, त्याचबरोबर गाड्या, हे एवढा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये लोकल जे चॅनल आहेत अ, त्यांचे चॅनल जे आहेत त्यांचे की अ, मुंब्रा आहे, अ, अ, बदलापूर आहे, अंबरनाथ आहे, कल्याण आहे, अ, शिळफाटा आहे, या ठिकाणी विकणारे जे अ, त्यांचे रिटेलर्स आहेत यांनाही आम्ही अटक केलेलं आहे. असं एकंदरीत तेरा आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि अ, माननीय सी पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे पोलिसांनी अतिशय सुंदर कामगिरी केलेली आहे.